आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव घोडे येथील गीतमाला मंगल कार्यालय आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पश्चिम विभाग च्या वतीने भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी भागातील शेतकरी बांधवांनी या कार्यक्रमास हजेरी लावली. यावेळी योगेश यादव, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव आणि सिद्धेश ढवळे, तालुका कृषी अधिकारी यांनी भात शेतीवर स्ट्रॉबेरी लागवड, फळबाग यावर मार्गदर्शन केले. आदिवासी पश्चिम पट्ट्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक पिकांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीची पाहणी करून प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहे. तसेच आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव प्रयत्नशील राहिलो आहे. या प्रयत्नांमुळेच अनेक पाणी योजना, रस्ते, शिक्षण व आरोग्यविषयक सुविधा आदिवासी भागात आपल्यामार्फत पोहोचल्या आहेत. बोरघर व फुलवडे जलयोजना मंजूर झालेली असून लवकरच कामाला सुरुवात होईल. तसेच कळमजाई उपसा सिंचन योजना सुद्धा अंतिम टप्प्यात असल्याचे वळसे पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले. यावेळी बिरसा ब्रिगेड सह्याद्रीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रविण पारधी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करत पक्षावर व आपल्या कार्यपद्धतीवर विश्वास व्यक्त केला. हे आदिवासी जनतेच्या बदलत्या मानसिकतेचे व विकासाच्या दिशेने असलेल्या विश्वासाचे निदर्शक असून या भागाचा सर्वांगीण विकास हा आपल्या मार्फतच होऊ शकतो असा उपस्थितांसमोर विश्वास व्यक्त करत सदैव पक्षाशी आणि आपल्या विकासाभिमुख भूमिकेशी एकनिष्ठ राहण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी माजी खासदार व म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, आंबेगाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विष्णुकाका हिंगे, समाज कल्याणचे माजी सभापती सुभाष मोरमारे, माजी सभापती संजय गवारी, प्रकाश घोलप, नंदकुमार सोनावले, सुभाष तळपे, जनाबाई उगले, इंदुबाई लोहकरे, सुनील बानखिले, महेश ढमढेरे, सागर काजळे, निलेश बोराडे, प्रदीप अमुणकर, अमोल अंकुश, सलीम तांबोळी, रमेश लोहकरे, बुधाजी डामसे, पिंपळगाव घोडेचे सरपंच सायली लाडके, उपसरपंच लक्ष्मण वागदरे, सामाजिक कार्यकर्ते हुसेनभाई शेख यांच्यासह आदिवासी भागातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.